श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आपण आता पुढे पाहूया एक रेसिपी. तर आज आपण करणार आहोत मसाला मिरची भरलेली. ह्या मिरच्या जाड आणि मोठ्या असतात आणि तिखट अजिबात राहत नाही. तर यांना पहिले स्वच्छ धुवून घ्यायच्या. मी मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर त्यांना एक चीर पाडायची आणि त्याच्यात मसाला भरून ह्या मिरच्या तळून घ्यायच्या. थोडं तेल टाकून तळून घ्यायच्या, भरपूर तेल टाकून तळायच्या नाही. आणि यांना शिजवून घ्यायच्यात कढईमध्ये, खूप छान होतात. तर ह्याची आपण कशा करायच्या ते बघूया पुढे. मिरच्या मी चांगल्या धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. फडक्यावर टाकून पुसून घ्यायच्या आणि एक उभी चीर पाडायची. मी सगळ्या मिरच्यांना चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि आता आपण पुढे मसाल्याची तयारी करूया. ह्याच्यामध्ये भरायला मसाला करावा लागतो, म्हणून त्या मसाला आपण पुढे करूया. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. माझ्याकडचे शेंगदाणे सगळे संपलेले आहेत, भाजलेले. तर मी पहिले शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे आणल्यानंतर ते जरा चाळून घेते, काही आपला काळी काळी कचरा त्याच्यात असतो, तर शेंगदाणे चाळून घेतलेले आहेत. बाकी स्वच्छ आहेत शेंगदाणे, काही खडे वगैरे पाहून घ्यायचे थोडेसे आणि भाजून घ्यायचे चांगले मंद आचेवर. शेंगदाणे मी एकदा भाजते, कारण की मग कामी येतात सगळे नेहमी टाकायला, मन आणि वेळ लागतो मंद आचेवर भाजले की. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत छान खरपूस आणि मी हे खा परातीमध्ये काढून घेते आणि मिरच्यात भराय भरणाऱ्या मसाल्याची तयारी करते. त्याच्यात मी दोन मोठे चमचे भरून धने घेतले आहेत आणि एक चमचा जिरं घेतलं आहे आणि त्याच्यात एक पाव चमचा सोप घातलेली आहे. तेही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि मग हे सगळं मिश्रण शेंगदाणे मी भाजून ठेवलेले होते तेच त्याच्यात घातलेत. शेंगदाणे भाजायची काही गरज नाही आपल्याला. नंतर हे मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आणि थंड झालं म्हणजे मग त्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आणि त्या मसाल्यामध्ये लसूण, मिरची, आता माझ्याकडे मिरचीची पेस्ट आणि आलं लसूण तयार करून ठेवते मी, ते होतं. तर आता बघा मसाला चांगला चांगला सुगंध आलेला आहे आणि मी मसाला वाटून घेतलेला आहे. खरपूस भाजल्यामुळे सुगंध खूप छान येतो.
मग याच्यामध्ये मी सगळं मिसळून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये तिखट मीठ तुम्हाला आवडत असेल जास्त तिखट तर अजून तिखट टाकायचं, नाही तर मिरचीची पेस्ट मी घातलेलीच आहे आणि तिखटही घातलेलं आहे.
लसूण पेस्ट,
हळद घालायची, मीठ घालायचं चवीपुरतं आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे मग आपण ज्या मिरच्या चिरलेल्या आहेत, उभी चीर दिलेली आहे, त्याच्यामध्ये भरून घ्यायच्या. असं मध्ये चीर पाडलेली असते त्याच्यात भरून घ्यायच्या. ताज्या मिरच्या असल्या म्हणजे कडक असतात. ह्या जरा दोन तीन दिवस झाले बा बाजारातून, तो बाजारातल्या थोड्या नरम झालेल्या मिरच्या आहेत, तर भरायला थोडा त्रास होतो, बाकी काही नाही.
थोडा मसाला भरायचा. मिरच्या भरून घ्यायच्या.
तेव्हा माझ्या मिरच्या भरून झाल्या आणि थोडा मसाला वाच वाचलेला आहे, तर तो दुसऱ्या वेळेस कामी येईल आपल्याला.
एक चमचा तेल टाकायचं कढईमध्ये.
ह्याच्यात थोडं तेल घालायचं एक पळीभर आणि नंतर त्याच्यात ह्या शे मिरच्या ठेवून द्यायच्या सगळ्या अशा. हिंग जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि ह्या मिरच्या सगळ्या परतून अशा टाकून परतून घ्यायच्या. चांगल्या ओळीने लावायच्या आणि त्या खालून झाल्या की खालवर खालवर त्याला करत जायचं. आणि झाल्या म्हणजे दोन्हीकडून आपल्याला त्याला असे डागं पडलेले आहेत आणि नंतर झाकून ठेवायच्या. झाकून ठेवून पुन्हा काढून पुन्हा त्याला असे परतून परतून बघायच्या, नरम होतात त्या. आणि त्याचे देठं बघायचे शिजले का, तर देठं शिजले की मिरच्या शिजूनच गेलेल्या असतात. हे बघा, आता मिरच्या मी अशा उलटून टाकते. एक जिथे जिथे डागं पडले नाहीत, आपल्याला कच्च्या वाटतात, तिथे तिथे काढून त्यांना परतून घ्यायच्या. पहा, आपल्या मिरच्या परतून घेतल्या ना, आता झाकून ठेवायच्या आणि झाकून पाच मिनटं ठेवून द्यायच्या. झाकून लवकर शिजतात त्या, कारण की सिमला मिरचीसारख्याच असतात त्या, पण आपल्या हिरव्या मिरचीसारख्या जाड. आता माझ्या मिरच्या झालेल्या आहेत, तुम्ही पण करून बघा नक्की.